नमस्कार. देविकाचं अतिशय चुकलेलं असूनही देविका गायकवाडांच्या घरात मीरावर आवाज चढवण्याचा प्रयत्न करत असते. मीरा देविकाला समजवण्याचा प्रयत्न करते की देविका, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं आहे आणि हे तुला माहीत असूनही जर तू आणखी काही नाटकं करणार असशील तर लक्षात ठेव, आता जेवढी खोलात अडकली आहेस ना त्यापेक्षाही जास्त खोलात अडकशील आणि मग तुला वाचवायला पुढे कोणीच येणार नाही. त्यावर देविका म्हणत असते, ए ए मीरा, तू मला शहाणपणा शिकवू नको हा, मी काय करायचं आणि काय नाही ते. त्यावर मीरा म्हणत असते, देविका, तुझा ना काहीतरी चुकीचा गैरसमज होतोय. मी तुला समजवण्याचा प्रयत्न करते ना की तुला कुठे अडकवण्याचा. या घरात आधी तर तू बदनाम आहेस, आणखी बदनाम व्हायचा प्रयत्न करू नकोस. त्यावर देविका म्हणत असते, मीरा, या घरात मी मोठी सून आहे, त्यामुळे यात माझा मान जास्त आहे. त्यावर मीरा म्हणत असते, यात प्रश्नच नाहीये, तुझाच मान जास्त आहे, पण जर तू योग्य पद्धतीने वागलीस तरच. आता याआधी तू किती काही लबाडी केली आहेस हे आता सरळ समोर आल्यामुळे तुझी नाचक्की होत आहे, पण तू आता पूर्णपणे त्या विरोधात जाऊन वागण्यापेक्षा थेट सगळ्यांची माफी माग. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, उगाचच माझं डोकं फिरवू नको हा. मी तुला आधीच सांगते, मी कोणाचीही माफी मागणार नाहीये, माझं काहीच चुकलेलं नाहीये. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, ठीक आहे बाई, तुझं काही चुकलेलं नाहीये ना, नको मागूस तू माफी, पण तुझ्या मनाला जेव्हा वाटेल की खरंच तुझं काही चुकलंय त्यावेळी तुला माफी मागावीच लागेल, कारण तुझं मन तुला खात राहील. त्यावर लगेचच आता देविकाने थेट मीराला इग्नोर केलेलं असतं आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मीरा म्हणत असते, हे बघ देविका, माझी एकच इच्छा आहे, तू जे काही चुकीचं वागलीस ना त्याची माफी तू मागणार नसशील तर मला थेट सासूबाईंना म्हणजेच बाईसाहेबांना सगळं काही तुझ्याबद्दलचं खरं सांगावं लागेल की तू त्यांना जे काही सांगितलंयस ते सगळं खोटं आहे. म्हणजे परदेशात तुझे कोणतेच वडील श्रीमंत नाही आहेत किंवा तुझे वडीलच नाही आहेत ते. त्यावर देविका म्हणत असते, उगाचच माझ्यामध्ये पडण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर मीरा म्हणत असते, नाही या, मी आता अजिबात थांबणार नाही, मी आता बाईसाहेबांना सगळं काही खरं खरं सांगणार की तू या घरामध्ये पंकजशी लग्न केलंस ते फक्त तुझं एका साईडचं लाईफ सेट व्हावं म्हणून, आणि तुझे मुळात वडीलच नाही आहेत तर परदेशात कसं काय तुझे श्रीमंत वडील असतील. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविकाला खूपच राग येतो. देविका म्हणत असते, मी तुला आधीच सांगितलंय माझ्यामध्ये पडण्याचा प्रयत्न करू नको, आणि जर तू तरीही पडणार असशील तर मात्र मला तुला थोबडावून काढावं लागेल.
हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, बाप रे, किती किती डेंजर बाई आहेस तू. म्हणजे एक तर तू खूप मोठा गुन्हा केला आहेस सगळ्यांपासून खरं लपवून, आणि तुझं ते सत्य मी सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करते, तर तू चक्क मला मारण्याचा प्रयत्न करणार आहेस. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो. आणि अशातच आता मीरा काही बोलणार तेवढ्या देविका मीरावर धावून येत असते. आता हे नेमकं मीराला पटलेलं नसतं आणि मीरा लगेचच म्हणत असते, मी तुला इतका समजवण्याचा प्रयत्न केला पण तरीही तू समजून घेणार नसशील तर मात्र मला तुला तुझी अवकात दाखवावीच लागेल. आणि अशातच आता मीराच्या अंगावर धावणाऱ्या देविकाला मीराने एका हाताने धरलेलं असतं आणि गराक्कन फिरवलेलं असतं. मीरा म्हणत असते, तुला काय वाटलं तू माझ्या अंगावर धावशील आणि मी गप गुमान बघत राहीन? त्यावर लगेचच आता मीराला देविका म्हणत असते, हात सोड माझा. त्यावर मीरा म्हणत असते, तुझा हात सोडून तुझ्या हातून मार खाऊन घेऊ का? त्याआधी तुला फटकवून काढते मी. आणि लगेचच आता मीरा देविकाला सटासट सटासट फटकवू लागते. त्यावर देविका म्हणत असते, अगं काय करतेस तू हे, मला का मारतेस तू? त्यावर देविकाला मीरा म्हणत असते, कारण मी जर तुला नाही मारलं ना तर तू मला मारशील, त्यामुळे तुला चार फटके मला आधी द्यायचेच आहेत, ज्यामुळे तुला कळेल की कुणावर हात उचलायच्या आधी आपण विचार केला पाहिजे. त्यावर लगेचच आता देविकाला कळून चुकतं की आपण मीराच्या नादी न लागलेलं बरं, नाहीतर मीरा आपली चटणी करेल. आणि अशातच आता देविका मीराची माफी मागू लागते. देविका म्हणत असते, मीरा माफ कर मला, चुकले मी, मी यापुढे तुझ्यावर हात उचलण्याचा विचार देखील करणार नाही. त्यावर मीरा म्हणत असते, अगं विचार करशील की नाही हा नंतरचा प्रश्न आहे, पण त्याआधी मला एक वचन दे की तू बाईसाहेबांना सगळं काही खरं सांगशील. त्यावर देविका म्हणत असते, कसं सांगू मी, त्यांच्या पुढे कोणत्या चेहऱ्याने जाऊ मी? त्यावर मीरा म्हणत असते, तुझा जो काही चेहरा आहे ना त्याच चेहऱ्याने जा, पण त्यांना आज तुझ्याबद्दलचं सत्य कळलंच पाहिजे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो हो ठीक आहे, मी आईंना सगळं काही खरं सांगते. आता हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, ठीक आहे, जर तू बाईसाहेबांना सगळं काही खरं सांगणार असशील तर मात्र मला काही प्रॉब्लेम नाही, आणि मी आत्ताच्या आत्ता तुझ्याकडून सगळं खरं जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहे की तू खरं सांगतेस की नाही. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो लगेचच सांगते. आणि देविका थेट बेडरूममध्ये बसलेल्या निरूपाला आवाज मारते, आई आई जरा बाहेर या ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे. त्यावर देविका म्हणत असते, आई तुम्ही माझ्यावर चिडलात हे मला माहिती आहे, पण एक गोष्ट मला तुम्हाला आणखी सांगायची आहे. कसं आहे ना, ही गोष्ट कळल्यावर तुम्हाला जरा धक्का बसेल. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, काय गं, आणखी कोणता मोठा धक्का देणार आहेस तू? तुझं सत्य तर आम्हाला कळलंय. त्यावर देविका म्हणत असते, आणखी एक सत्य आहे जे तुम्हाला नाही कळलंय. ते जर तुम्हाला कळलं तर कदाचित तुम्ही माझा चेहराही कधी पाहणार नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं असं काय असेल ना तर आत्ताच्या आत्ता घराबाहेर हो. त्यावर आता पंकज म्हणत असतो, बेबी नेमकं काय बोलायचंय तुला, सांग मला. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आधी आईंना बाहेर घेऊन ये, मगच मी सगळ्यांसमोर सांगणार आहे. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा ये ना बाहेर, बघ ना देविकाला काहीतरी सांगायचं आहे. आता निरूपा स्वतःशी बोलत असते, नेमकं काय सांगायचं असेल हिला. त्यावर लगेचच आता पंकज देविकाला म्हणत असतो, मला आधी एक सांग, परदेशात तुझे वडील पैसेवाले आहेत की नाही? त्यावर देविका या प्रश्नावर काहीच उत्तर देत नसते. आता पंकजचा चेहरा पडलेला असतो. पंकज म्हणत असतो, बाप रे, म्हणजे काहीतरी गडबड आहे. आणि अशातच आता निरूपा बाहेर आलेली असते. देविका म्हणत असते, आई सर्वात आधी तर तुम्ही मला माफ करा, किती विश्वास ठेवला तुम्ही माझ्यावर आणि मी तुमचा विश्वासघात केला. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं ते विश्वासघात गेलं चुलीत, आधी मला सांग तुझा बाप परदेशात करोडपती आहे की नाही? त्यावर देविका रडत रडत म्हणत असते, नाही आई नाही, मी खोटं बोलले तुमच्याशी. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, पंकज पंकज आधी हिला बाहेर काढ, मला माझ्या डोळ्यासमोर ही नकोय. त्यावर लगेचच आता निरूपा देविकाला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करते, पण मीरा देविकाला थांबवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच देविकाला थांबवलं पाहिजे का निरूपाला थांबवलं पाहिजे मीराने? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.